नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज जो कप केक केलेला आहे मी तो डायरेक्ट तव्यावर केला आहे, त्यामुळे फक्त 20 मिनिटांमध्ये कप केक तयार होतात. यासाठी ना मोठ्या कढईची आवश्यकता ना मोठ्या कुकरची आवश्यकता. रेसिपी अगदी सोपी आहे आणि सर्व साहित्य मी अगदी व्यवस्थित सांगितले आहे नेहमीप्रमाणेच, त्यामुळे तुम्हाला हा केक करायला खूप सोपा जाईल. केक एकदम मस्त स्पंजी, जाळीदार आणि चवीलाही खूप छान झालेला आहे. चला तर मग रेसिपी पूर्ण बघू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. केकचं संपूर्ण बॅटर ह्या मिक्सरच्या भांड्यातच करणार आहे. यासाठी वेगळे बाऊल वगैरे वेगवेगळे भांडे भरायची आवश्यकता नाहीये. कमीत कमी भांडे भरून केकची रेसिपी मी करत असते. एक छोटी वाटी भरून रवा घेतला. रवा जाड बारीक कोणताही असू द्या, जो असला तो घ्या, कारण त्याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवूनच घ्यायचे. ज्या वाटीने एक वाटी रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतली. आता पिठी साखर जर घेतली तर पाऊण वाटी घ्या, पण पिठी साखर घेण्याची आवश्यकता नाही. घरात जी रेग्युलर साखर आहे तीच घ्यायची, कारण रव्यासोबत आपल्याला ती बारीक करून घेता येते. एक चिमटी भरून मीठ टाकून देते. गोडाचा पदार्थ असला तरी सुद्धा मीठ टाकून घेतले. आता यामध्ये 3 इलायच्या सोलून टाकायच्या आहे. आता तुमच्याकडे जर व्हॅनिला इसेन्स असेल तर 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकून घ्या. इलायची टाकायची आवश्यकता नाहीये, पण नसेल तर 3 इलायच्या सोलून यात टाका, साखरसोबत त्या सुद्धा बारीक होतात. माझ्याकडे ऑलरेडी इलायची पावडर केलेले होते म्हणून मी अर्धा चमचा इलायची पावडर यात टाकून घेतले. आता याला झाकण लावून घेते आणि सर्व साहित्य छान असं बारीक करून घेते. एकदम छान आणि मस्त बारीक झालेले आहे. साखर तर बारीक झालीच, पण रवा सुद्धा बारीक होतो. पण रवा एकदम बारीक पीठ नाही होत, तर थोडासा चरचर राहतो, आपल्याला असाच लागतो, एकदम पीठही करायची गरज नाहीये. आता यामध्ये पाव वाटी तेल टाकून देते. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरही वापरू शकता, फक्त ते वितळून घ्या आणि पाव वाटी असं मोजून घ्या. घट्ट तूप किंवा बटर वापरू नका. आणि तेल घेतलं तर ते मोहरीचं वगैरे असं उग्रवासाचं घ्यायचं नाही, सूर्यफूल किंवा सोयाबीनचं घ्यायचं. अर्धी वाटी दही घेतलं आणि दही घट्टसर आहे, फ्रीजमधून जवळपास 3-1 तासापूर्वी मी काढून ठेवलेलं होतं. जास्त शिळं म्हणजे 2-3 दिवसापूर्वीचं दही घ्यायचं नाही, ते आंबट राहते आणि त्याचा थोडासा वासही येतो, त्यामुळं केकला वास लागू शकतो. फ्रेश दही घेतलं तर केक एकदम छान होतो. यामध्ये मी आता पोहे खायचे 2 चमचे भरून कस्टर्ड पावडर टाकून देते. तुमच्याकडं असेल तर नक्की टाका, त्यामुळं केकचा कलर छान येतो, असा थोडासा पिवळसर, पण बाकी जास्त काही फरक पडत नाही. नसेल तर स्किप करा, टाकायची आवश्यकता नाही. मी आता हे सर्व साहित्य चमच्याने थोडंसं एकत्र करून घेते. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे दूध. ज्या वाटीने आतापर्यंत साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने मी अर्धा वाटी दूध घेतलं. आणि दूध एकदम थंडगार फ्रीजमधलं घ्यायचं नाही, रूम टेम्परेचरवरच घ्यायचं. आणि थंडगार असेल तर थोडंसं गरम करा, थोडंसं रूम टेम्परेचरवर येऊ द्या आणि नंतर वापरा. त्या अर्धी वाटी दूध घेतलं होतं त्यातलं पाव वाटी यात टाकून दिलं. आता याला झाकण लावून घेते आणि पुन्हा डबल मिक्स करून घेते, फिरवून घेते मिक्सरला लावून. आणि एकच्या स्पीडवरच फिरवायचं, जास्तच्या स्पीडवर फिरवायचं नाही.
एकदम छान आणि मस्त परफेक्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला 5-1 मिनिटासाठी भिजण्यासाठी म्हणजेच रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. रवा जो आहे तो भिजतो छान असं, यातलं जे दूध आहे ते थोडंसं शोषून घेईल आणि किंचित घट्टसर सुद्धा होईल. नंतर आपण बघून घेऊ. आता ह्या तव्यावरती आपल्याला कप केक म्हणजेच वाटीचे केक करायचे आहे. तवा असा सपाट पाहिजे, खोलगट जो तवा असतो भाकरी करण्याचा वगैरे आपला रेग्युलर तसा तवा घ्यायचा नाही, असा सपाट तवा घ्यायचा. आणि यामध्ये वाट्या आपल्याला ज्या वाट्यांमध्ये कप केक करायचे आहे ते आधी बसवून बघायचे, व्यवस्थित बसल्या पाहिजे. यावरती झाकण वगैरे ठेवून तेही बघून घ्यायचे. आता मी यावरती कढई ठेवणार आहे उलटी करून. तुम्ही एखादे पातेले ठेवा, कढई ठेवा किंवा एखादे टोपले वगैरे ठेवू शकता. त्यातून त्या आतमधली गरम वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. परफेक्ट पक्क असं झाकण बसलं पाहिजे. हे सर्व तयारी आधीच करून घ्यायची. बॅटर तयार करायच्या आधी मी हे सर्व आधीच केलेलं होतं, फक्त दाखवायला नंतर दाखवलं. तवा मी प्रीहीट करायला ठेवून दिला एकदम कमी गॅसवरती 5 मिनिटासाठी. तेलामध्ये हात बुडवून फक्त या वाट्यांना थोडेसे तेल लावून घ्यायचे, पचपच तेल लावायचे नाही. यामध्ये आता थोडासा मैदा टाकून घेतला, मैद्याने कोटिंग करून घेते म्हणजे बटर पेपरची आवश्यकता पडत नाही. अशा पद्धतीने सर्व वाटीला असा केक मैदा लावून घ्यायचा किंवा गव्हाचे पीठही लावू शकता. आता उरलेला मैदा दुसऱ्या वाटीत टाकून देते आणि त्या वाटीला अशाच पद्धतीने मैद्याचं कोटिंग करून घेते. हे बघा, चारही वाट्याला मैद्याचे कोटिंग करून घेतले. आता या वाट्या बाजूला ठेवून देते आणि जे मिक्सरचे भांडे आपण बाजूला ठेवलेले होते बॅटर भिजण्यासाठी ते घेते. हे बघा, थोडंसं घट्टसर वाटू लागलं कारण रव्याने यातले दूध शोषून घेतले, पण जास्तही घट्ट नाही झालेलं आहे कारण आपण त्या अंदाजानंच यामध्ये दूध टाकलेलं होतं. एकदम दूध टाकायचे नाही आणि पतले करायचे नाही, थोडेसे लागले तर नंतर दूध आपण यामध्ये ॲड करू शकतो. बाकीची सर्व तयारी झाली की त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचे बेकिंग पावडर. पोहे खायच्या चमच्याने अगदी अर्ध्या चमच्याला थोडेसे कमी यामध्ये बेकिंग पावडर टाकले कारण छोटी वाटी भरून रवा घेतला होता. अगदी पाव चमच्याला सुद्धा कमी किंवा 2 चिमटी भरून बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा यामध्ये टाकून घ्यायचा. जास्त बेकिंग पावडर बेकिंग सोडा जर झाला तर केक एकदम फसफसून वर येतो आणि त्यानंतर लगेच तो खाली बसतो. असं झाले नाही पाहिजे, छान परफेक्ट फुगला पाहिजे आणि थंड झाल्यानंतर सुद्धा तसाच राहिला पाहिजे, म्हणून मापातच बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकायचा. आता हे छान असं ॲक्टिवेट व्हावे म्हणून जे दूध आपण ठेवलेलं होतं पाव वाटी त्यातलं फक्त 2 चमचे दूध यात टाकून दिलं आणि थोडंसं हे मिक्स करून घेते. बेकिंग पावडर बेकिंग सोडा फार जुना असेल घरामध्ये ठेवलेलं तर 1-1 2-2 चिमूट शिल्लकचं घ्या आणि फ्रेश असेल तर मी सांगितलं आहे त्याप्रमाणेच घेऊ शकता. मिक्सरला फक्त हे चालू बंद चालू बंद करून 5 ते 10 सेकंद फिरवून घेतलं आणि एकच्या स्पीडवरच फिरवलं. छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता ज्या वाट्या तयार करून ठेवलेल्या आहे त्यामध्ये मी हे बॅटर टाकून देते आणि फुल वाट्या भरायच्या नाही, अर्धी अर्धी वाटीच भरायची फक्त.
सर्व बॅटर असं टाकून दिलं. आता जे राहिलेलं आहे की मिक्सरच्या भांड्याला लागलेलं ते सुद्धा पुसून यामध्ये टाकून घेतलं आणि वाट्या अशा आपटून घ्यायच्या, म्हणजे यातले जे एक्स्ट्राची हवा किंवा बबल्स असते ती निघून जाते. 5 ते 6 मिनटं झाले, तवा आपण प्रीहीट करायला ठेवून दिलेला होता एकदम कमी गॅसवरती. त्यावर आता या वाट्या ठेवून द्यायच्या आणि वाट्या ठेवल्यानंतर 20 मिनटं आपल्याला एकदम कमी गॅसवरती या वाट्यातला जो केक आहे किंवा हे कप केक जे आहे ते बेक करून घ्यायचे. एकदम छान आणि मस्त असे तयार होतात. अशा मधोमध ॲडजस्ट करून ठेवून दिल्या की त्यानंतर यावर कढई ठेवून द्यायची आणि आपल्याला आता सुरुवातीला 15 मिनटं बेक करून घ्यायचं आहे एकदम कमी गॅसवरती. 15 मिनटानंतर बघू आता उघडून. बरोबर 15 मिनटं झाले, केक बेक करायला ठेवलेला होता. आता कढई काढून घेऊ. काढत असताना थोडीशी फजिती होती, कारण त्याला कडी वगैरे राहत नाही किंवा त्याला कानं म्हणतो आपण तसे कानही राहत नाही त्यामुळे. आता यामध्ये चाकू घालून बघितला तर थोडंसं ओलसर आहे, बॅटर याला लागून आलेले आहे, म्हणजे अजून एक कप केक परफेक्ट झालेले नाही, कारण 15 मिनिटानंतरच आपण कढई काढली. ती एक ट्रिक वापरण्यासाठी, म्हणजे वरतून सुद्धा छान कलर यावा यासाठी. आता मी हे वाट्या उलटी करून टाकली पहिले हाताने, पण दुसरी करायला गेले तर हाताला चटका बसला, म्हणून मी आता चाकूने एका बाजूने धरून किंवा उचटण्याने असं धरून अलगद असं उलटं करून घेते. तुम्हाला असं करायचं असेल तर असे दोन उचटणे घेऊन करा, हाताला चटका बसू शकतो नाही तर. आणि यावरती आता झाकण वगैरे ठेवायचं नाही, फक्त 1 ते 1.5 मिनिटं अशा वाट्या ठेवायच्या आहे, म्हणजे वरतून सुद्धा याला छान कलर येतो. जवळपास 1-1.5 मिनिटं झाला, त्यानंतर वाट्या आता सरळ करून घ्यायच्या. तुम्हाला असे करायचं नसेल तर एकदम लगटच 20 मिनिटासाठी केक बेक करून घ्या, असे कलर आणायचा नसेल तर. मी आता या चारही वाट्या सरळ करून घेते. आता पुन्हा डबल यावरती कढई उलटी करून ठेवून द्यायची आणि 5 मिनिटासाठी एकदम कमी गॅसवरती हे कप केक बेक करून घ्यायचे. आता तुम्हाला असा कलर आणायचा नसेल तर असं उलटं सुलटं करायचं नाही, डायरेक्ट 20 मिनिटासाठी हे कप केक बेक करायचे. बरोबर पुन्हा डबल 5 मिनिटं झाले, म्हणजे आपल्याला जवळपास 21 मिनिटं लागलेले आहे. आणि कढई मी काढून घेतली, गॅस बंद करून घेतला. आता या वाट्या खाली घ्यायच्या, धरता येत नाही त्याचा हाताला चटका बसतो, म्हणून असं उलथण्यावरती वाटीत घेतली की अलगद खाली स्टँडवर ठेवून द्यायची, म्हणजे खालूनही यायला थंड हवा लागते आणि वरतूनही, म्हणजे एकदम पटकन गार होतात. आता या गार होऊ देऊ. आणि गार होण्याच्या आधी मी चेक करून दाखवलेच नाही, नंतर तुम्हाला झाले आहे की नाही. हे बघा, चाकू एकदम क्लीन निघालेला आहे, म्हणजे एकदम मस्त परफेक्ट हे बेक झालेले आहे. आता हे थोडेसे थंड होऊ देऊ आणि त्यानंतर काढून घेऊ. एकदम गरम गरम काढायचे नाही, नाहीतर तुकडे पडू शकतात. आणि हे गार होत आहे तोपर्यंत यावर एखादा रुमाल वगैरे टाकून द्यायचा, म्हणजे वरतून झाकणही राहते आणि कडकही होणार नाही. जवळपास 10-1 मिनटं झाले, कपकेक थंड व्हायला ठेवून दिलेले होते. 10-1 मिनिटानंतर त्याच्या कडा सुटायला सुरुवात होते, अशा मोकळ्या व्हायला लागतात, तेव्हा समजून घ्यायचे आता हे कपकेक यातून काढून घ्यायचे आहे. चाकूने याच्या कडा अलगद थोड्याशा मोकळ्या करायच्या आणि त्यानंतर काढायच्या. मी आता या कडा अशा मोकळ्या करून घेतल्या की उलटा हातावरती वाटी करून हे बघा एकदम छान आणि मस्त परफेक्ट असे बेक झालेले आहे. आता आपण डायरेक्ट तव्यावर बेक केले त्यामुळं खालचा कलर थोडासा ब्राउनिश येतो आणि वरचा थोडासा पांढरट पांढरट राहतो. तरी आपण वाट्या उलट्या करून टाकल्या होत्या, त्यामुळे थोडासा असा कलर आलेला आहे. दोन्हीतला फरक तुम्हाला दिसत असेल. एकदम छान आणि मस्त झालेले आहे. मी अगदी कट करून सुद्धा दाखवते. चव तर खूप छान आणि मस्त लागते आणि सोपी आहे. मी सांगितलेली पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तरीही काही समस्या असेल, प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. आणि तव्यावर बेक केल्यामुळे एकदम पटकन बेक होतात, त्यामुळे गॅसही जास्त नासत नाही, त्यामुळे नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.